ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला सिंधुदुर्गातील सावंतवाडी शहरामध्ये ख्रिस्ती बांधवांकडून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत शेकडो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते. येशूने शांतीचा संदेश जगाला दिला, यातून दिलेला सामाजिक बांधिलकीचा संदेश या यात्रेतून दिला जातोय. सामाजिक प्रबोधन करणारे आकर्षक देखावे लक्षवेधी ठरत होते. मिलाग्रीस हायस्कूलपासून सुरू झालेली ही शोभायात्रा सावंतवाडी शहरात मोती तलावा भोवताली फिरते आणि त्यामुळे मोती तलावाकाठी पाहण्यासाठी मोठी गर्दी दिसून आली होती. यावेळी ख्रिस्ती बांधवांनी नाताळ आणि नववर्षाच्या शुभेच्छा सर्वांना दिल्यात. सांताक्लॉज लहान मुलांना गिफ्ट वाटत होता.
संपूर्ण जगभरात नाताळ हा सण उत्साहात साजरा होतोय, तसाच हा सण सावंतवाडी येथे साजरा होतोय. तर आपल्या समोर फादर आहेत, मला सांगा, येशू ख्रिस्ताने शांतीचा संदेश दिला, आज तुम्ही नाताळच्या पूर्वसंध्येला फ्लोट काढताय, काय ह्याचं महत्त्व असतं?
आम्ही दरवर्षी येशू ख्रिस्ताच्या जन्मानिमित्ताने हा फ्लोट काढतो आणि आपले सावंतवाडीचे सगळे ख्रिस्ती बांधव या ठिकाणी सहभागी होतात आणि फ्लोट काढून संदेश द्यायचा असतो की येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, त्याने प्रेम शांती हेच जगाला शिकवलं आणि मनुष्यासाठी त्याच्या पापाच्या क्षमेसाठी तो मरण पावला. इतकं त्याने मनुष्यावर प्रेम केलं, हाच संदेश द्यावाचा वाटतो.
हा संदेश, नाताळचा संदेश म्हणजे पूर्ण जगात आमच्या येशू ख्रिस्ताबद्दल एक चांगलं वातावरण असतं की येशू ख्रिस्त 25 डिसेंबरला जन्माला आले आणि जगावर त्यांनी चांगल्या प्रेम आणि शांतीचा संदेश त्यांनी दिला. त्यामुळे आमचा हा ख्रिश्चन धर्मियांचा नाताळ हा मोठा सण उत्सव आणि आनंदात जगभर साजरा केला जातो.
ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला अशा पद्धतीने फ्लोट काढून एक विशाल अशी ही रॅली असते आणि यामध्ये हजारो जे ख्रिश्चन बांधव असतात ते सहभागी असतात. याच्यातून शांतीचा संदेश हा दिला जातो. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, सावंतवाडी, सिंधुदुर्ग.